Hello everyone, welcome back to my channel. खूप दिवसांनी माझा लाँग व्हिडिओ येत आहे, कारण मी टूरवरती होते आणि आम्ही टूर घेऊन निघालेलो शाळेची वेट एन्जॉय आणि इमॅजिकाला थीम पार्कला. तर तसं तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. रात्री साडेनऊ वाजता आम्ही शाळेमध्ये पोहोचलो. सगळे स्टुडंट्स आलेले, बससुद्धा येऊन रेडी होती. मुलांची टीचरांनी प्रेझेंटी घेतली. सगळ्या मुलांना बसमध्ये चढवलं. पुढे गर्ल्स होत्या, मध्ये टीचर्स होते आणि मागे बॉईज होते आणि आम्ही पुढं बसलेलो, म्हणजे कोणी उतरायला नको वगैरे म्हणून लक्ष ठेवण्यासाठी. तसं रात्रभर जागच होतो आम्ही दोघेसुद्धा आणि टीचर्ससुद्धा. मधी एक दीड वाजता बस थांबवली आम्ही टीचर्सने आणि आम्ही दोघांनी चहा घेतला थोडा थोडा. अवधू तिथं मस्त झोपलेला, त्याचं काहीच टेन्शन नसतं, तो एकदम चिल निवांत असतो. म्हणजे त्याला कुठेही झोपवा, काहीही करा, त्याचं काही टेन्शन नसतं. मस्त त्याची झोप झाली. सकाळी आम्ही टाईमच्या अगोदरच म्हणजे लवकर हॉटेलला पोहोचलो. मग हॉटेलवरती जाऊन काय करणार, थोडा वेळ आराम केला मस्तपैकी. अवधूची तर पूर्ण झोप झालेली, कंप्लीट झालेली, त्यामुळे तो काही आता झोपणार नव्हता. पण आमच्या दोघांना थोडीशी झोपेची गरज होती आणि आम्ही लगेच साडेसात वाजता निघणार होतो वेट एन्जॉयला जाण्यासाठी. त्यामुळे दोन तीन तास झोपून घेतलं. तशी तर मी काही झोपले नाही, म्हणजे अर्धवट झोपूट झोपूट चालत होती, कारण अवधूत जागा होता, तो काहीतरी क कुटाणा करून ठेवला हॉटेलमध्ये, त्यामुळे त्याच्यावरती लक्ष ठेवत होतो. पण अवधूच्या पप्पांना म्हटलं तुम्ही बिंदास झोपा, काही टेन्शन घेऊ नका, त्याच्याकडे मी बघते, कारण त्यांची झोप जरासुद्धा झाली नव्हती आणि त्यांची झोप होणं खूप गरजेचं होतं. त्यानंतर मी माझं सगळं आवरून घेतलं. तोपर्यंत हे आणि अवधूत मस्त हे झोपलेले, अवधूत तर टी व्ही बघत होता. आणि आमचं इथं आल्यावरती सुद्धा हे तारक मेहताचं प्रेम काही कमी झालं नव्हतं. ह्या टी व्हीवरती सुद्धा आम्ही तेच बघत होतो, कारण अवधूतला काय करणार आता, हे आजकाल आवडायलाच लागले, पण त्याच्यामुळे काय होईना शांत राहतो. माझं सगळं आवरलं, आंघोळ वगैरे झाली, कपडे घातले आणि अवधूतचं आवरून घेतलं मी. पण अवधूतचे पप्पा अजून काही उठले नव्हते, म्हणून म्हटलं चला तोवर फोनला तर चार्जिंग करून घ्यावं, कारण फुल बॅटरी डाऊन झालेली. सगळ्यांचं आवरलं, अवधूतचं, अवधूतच्या पप्पांचं, सगळ्यांचं आवरलं. त्यानंतर आम्ही खालती गेलो नाश्ता करण्यासाठी. हॉटेलमध्येच ब्रेकफास्ट, ल लंच आणि डिनर ते तिन्हीसुद्धा हॉटेलमध्येच होता. आमचा दुसरा ग्रुप होता, तो दुपारी येणार होता, जे की माझे भाऊजी घेऊन येणार होते त्या ग्रुपला. ह्याच शाळेचा होता, फक्त ते मुलं आठवी सातवी आठवीचे होते आणि हे दहावीचे होते. आम्ही ह्या मोठ्या मुलांना घेऊन पुढं आलेलो, ते दुपारी येणार होते. आणि इथं सगळ्यांचा मस्तपैकी नाश्ता झाला, हॉटेलच्या बाहेर ग्रुप फोटो घेतला आणि आम्ही निघालो वेट एन्जॉयला जाण्यासाठी. वेट एन्जॉयमध्ये पोहोचलो मस्तपैकी, तिथंसुद्धा सगळ्यांनी छान छान फोटोज काढले, रील्स घेतल्या, कारण आजकालच्या मुलांमध्ये रील्सचं काय काय वेगळंच ट्रेंडिंग आहे हे तुम्हाला माहितीच आहे. तिथं हे सगळं मुले आणि टीचर्स मॅप बघत होते. तोपर्यंत हे गेलेले तिकीट काढायला. मी अवधूतला घेऊन मुलांकडे लक्ष ठेव ठेवत होते, म्हणजे कोणी बाहेर जाऊ नये म्हणून. ते एकदा बाहेर पडलं ना की आत यायला परत सगळे रूल्स अँड रेग्युलेशन्स त्यांचे कंप्लीट करून यावं लागतं, त्यामुळेच मी लक्ष ठेवत थांबलेले.
तेवढ्यात हे त्यांचं तिकीट वगैरे सगळं काढून घेऊन आले आणि अवधूतला इथं काहीतरी मी फिरवत होते, हे बघ ते बघ करून. तेवढ्यात ह्यांचे सगळे तिकीट्स काढून झाले. आम्ही आत एंटर केला आणि पहिल्या राईडमध्ये मुलं बसले. ह्या राईडमध्ये मुलं बसले तेव्हा मलाच इतकी भीती वाटत होती ना, आणि ही फर्स्ट राईड होती. मी तर बघता क्षणी मला असं वाटलेलं बापरे बरं झालं मी बसले नाही, कारण इतकं फिरत होतं आणि ते वरती जाऊन. आणि हे मला मागं लागलेले की तू बस बस. मी म्हणलं नाही नाही मी नाही बसणार. म्हणलं तुम्ही मला ओरडा काहीही करा, वेस्ट जाऊ दे म्हणलं पैसे, पण मी नाही बसणार कारण मी खूप भीते. आणि मी इमॅजिकामध्ये दोन तीन राईड केले केल्या, पण ह्या इतक्या डेंजर होते. ह्या डेंजरवाल्या मी कधीच करत नाही असल्या राईड. बघा ना ते कसं फिरते आणि नंतर नंतर तर असं फिरतं ना असं भारी, बापरे. हे मुलंच एवढे लहान असून कसे काय एवढं डेअरिंग करतात ना, खरंच काय माहिती. आणि मुलांचं कसं असतं माहिती आहे का, म्हणजे शाळेच्या टूरमध्ये गेल्यावर जो एन्जॉय करायला भेटतो तो एन्जॉय त्यांना पॅरेंट्ससोबत गेल्यावरती कर करता येत नाही. कारण पॅरेंट्सचं असं होतं की नको बाळा ह्यात बसू नको, तुला काहीतरी होईल, उलटी होईल, म्हणजे त्यांचा कन्सर्न वेगळा असतो, तो मुलांना नाही कळत. आता काय करणार, म्हणजे पॅरेंट्स हे पॅरेंट्स असतात. मग ते ह्या अशा टूरमध्ये येऊनच एन्जॉय करतात. आणि हे आता दहावीचे मुलं पास आऊट होऊन नंतर पुढच्या वर्षी थोडीच येणार आहेत असं एन्जॉय करायला. त्यामुळे म्हणलं जाऊ दे, काय करायचं ते करू दे. आणि जास्त लक्ष म्हणजे ठेवत होतो आम्ही, पण त्यांना असं एकदम हे करत नव्हतो की ह्या राईडमध्ये नाही बसायचं, त्या राईडमध्ये बसायचं नाही, असं काही करत नव्हतो. त्यांना ज्या ज्या राईड्स अलाउड होत्या त्या सगळ्या राईड्समध्ये आम्ही त्यांना बसून दिलं, कारण त्यांनी ह्यासाठीच तर पैसे भरलेले ना. आणि इथं हे अवधूतला घेऊन या बोगीमध्ये बसलेले, कारण त्याला एकतरी राईड खेळायचीच होती. आणि तोपर्यंत मी मुलांकडे थांबलेले, राईडमध्ये बसतायत नाही बसतायत हे त्यांच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी मी मुलांकडे थांबलेले. तोपर्यंत अवधूतला त्यांनी इथे खेळवून घेतलं. त्यानंतर थोडा वेळ हे मुलांकडे गेले, मग मी अवधूतकडे थांबायचे. असं आम्ही दोघं आलटून पालटून करत होतो, कारण अवधूतला कधी कधी मी लागायचे, कधी कधी हे लागायचे. त्यामुळेच नंतर काही जो अर्धा ग्रुप होता तो पहिल्यांदा पहिल्यांदा त्या राईडमध्ये बसला, अर्धा ग्रुप होता तो आत्ता ह्या राईडमध्ये बसला. पण खरंच सांगते खूप डेंजर राईड आहे, इतकं भयानक होतं ना. मुलं खालती उतरल्यावरती म्हणतात मॅम खरंच बसलो नसतो तर बरं झालं असतं. पण काय करणार, हे एन्जॉय करण्यासाठीच तर आलेले, नसते बसले तर नंतर त्यांना पश्चाताप झाला असता की आपण एवढं जाऊन नाही बसलो. म्हणून म्हणलं जाऊ दे, बसले आता बसले तर बसले, काय त्यात एवढं, काही झालं नाही कुणाला, काही प्रॉब्लेम नाही झाला, उलटी बिलटी कुणाला काहीही नाही झालं, कोणत्याच राईडमध्ये नाही झालं. आता ते वय मी ह्याचं शूट घेतलं नाही ह्यात वॉटर पार्कचं, कारण फोन अलाउड नव्हता आणि मी अवधूच्या मागं पळत होते आणि राईड्स इतक्या मोठमोठ्या होत्या. मग मी माझा फोन लॉकरमध्ये ठेवून दिलेला, मी घेतलाच नव्हता. ह्यांचा फोन घेतलेला, पण हे मुलांच्या मागं होते आणि मी अवधूच्या मागं होते, त्यामुळे शूट काही घेता आलं नाही. आणि त्यांना अजिबात कळत नाही की कोणतं शूट घ्यावं आणि कोणतं नाही. ह्यांना इतका कंटाळा येतो फोटोज काढायचा आणि व्हिडिओज काढायचा, त्यामुळे त्यांनी काहीच घेतलं नाही. ते म्हणतात काय घ्यायचं आहे जाऊ दे तिकडं, जे येईल ते बघतील आणि पुढे जातील. आता त्यांना काय माहिती की मला व्हिडिओमध्ये टाकण्यासाठी हवा असतो, त्यामुळे त्यांनी काही शूट घेतलं नाही आणि मी सुद्धा नाही घेऊ शकले, कारण अवधूतला सांभाळायचं का फोन सांभाळायचं? ऑब्व्हियसली फोन जरी वॉटरप्रूफ असला तरी आपल्याला वाटतंच ना की नको नको पाण्यात पडला तर काय होईल आणि काय नाही. त्यामुळे मी घेऊन गेले नव्हते. डायरेक्ट थीम पार्कमधले मी तुम्हाला शूट दाखवते आहे. पण वॉटर पार्कमध्ये सुद्धा खूप मजा केली मुलांनी, सगळ्या राईड्स खेळल्या. म्हणजे इवन ज्या ज्या डेंजर राईड्स आहेत, म्हणजे ज्यामध्ये मोठेच बसतील, ह्या मुलांना नाही बसायला अलाउड, ते सुद्धा ह्या मुलांनी केलं. इतके धाडशी पोरं होते हे ना, खरंच खूप मजा आली. त्यानंतर ही राईड केली त्यांनी, असली डेंजर होती ना, मला बघतानाच अशी चक्कर चक्कर येत होती. पण मुलांनी सगळ्या राईड्स केल्या, लय भारी वाटलं. मला पण खूप भारी वाटलं. आता ह्या मुलं बसून झाल्यावरती ना मला त्यांचा एक्सपिरियन्स सांगायचे, तेव्हा मला वाटायचं अरे मी पण बसले असते ना, बसले असते ना असं. त्यानंतर <clears throat> मुलांकडे थोडा वेळ हे थांबलेले, तर अवधूतला मी या ट्रेनमध्ये बसवलं, जे की त्याला इतकं बोर झालं यामध्ये बसून. तो मम्माला मला म्हणत होता मम्मा उतर उतर, इतकं बोर झालेलं. आणि त्याला मोठ्यांच्या राईडमध्ये बसायचं होतं आणि या ट्रेनला शंभर रुपये तिकीट होतं. आता काय होतं त्यात काय माहिती. त्यानंतर ती एक पाणीवाली राईड होती आणि ह्या राईडमध्ये मी बसलेले, मी जबरदस्ती बसलेले होते टीचर्ससोबत. म्हणजे टीचर्स म्हणत होते चल तू आमच्यासोबत आमच्यासोबत चल म्हणून बसलेले, नाही तर मला बसायची काहीही हौस नव्हती. इतकी डेंजर राईड होती ना खरंच. म्हणजे मी ह्या आधी इथं एकदा ह्या राईडमध्ये बसलेली एका यात्रेमध्ये, तेव्हा मला तापल्या ताप आलेला, त्यामुळे मी नको म्हणत होते, तरी पण बसले, पण मजा आली. नंतर काही ताप वगैरे नाही आला, पण अशी भीती वाटतेच ना पहिल्यांदा. आणि ही राईड बघा कसलं भारी वाटतं. ह्या राईडमध्ये मी इमॅजिकामध्ये बसलेली, ही इथंसुद्धा होती आणि ती इथंसुद्धा होती. मोस्टली सगळ्या सेमच होत्या, पण मी तिथं बसलेले, खूप मस्त वाटलं, लय भारी वाटतं. आणि हे पाणी पूर्ण बाहेरसुद्धा येत होतं. आणि हे बघा पॅन्ड्युलम, ह्यामध्ये सुद्धा मुलं बसली. बापरे, काय त्या मुलांचा स्टॅमिना म्हणा का काय, खरंच ना कसले भारी एन्जॉय करत होते ना. आणि <clears throat> आम्ही टूर मेन म्हणजे टूरमध्ये मुलांना काहीच बंधनं नाही घालत. तुम्हाला जे काही करायचे ते करा, फक्त लिमिटमध्ये राहून आमच्यासमोर करा. ग्रुप सोडून कुठेही जायचं नाही आणि सगळ्या ग्रुपसोबतच सगळ्या राईड्स करायच्या, एकट्यानं कशातही बसायचं नाही, एवढाच फक्त नियम असतो. आणि सगळ्या राईड्समध्ये बसताना एकतर मी असते मुलांसोबत किंवा हे असतात आणि टीचर्स तर असतातच असतात ऑब्व्हियसली. आणि क कोणत्याही मुलांना को ग्रुपमधून एकटं कुठेही जाऊन देत नाही आम्ही. फक्त कोणाला वॉशरूमला जायचं असेल, पाणी प्यायला जायचं असेल तेवढंच. बाकी एक कोणत्याही मुलाला एकट्याला कुठल्याच राईडमध्ये बसून देत नाही. त्याच्यासोबत दोन चार पाच जणं तरी असतातच असतात आणि टीचरसुद्धा असतात. त्यानंतर इथं हा एक शो होता, तो एक आम्ही बघितला. खूप छान करत होते हे जिम्नॅस्टिक वगैरे मस्त करत होते. म्हणजे बघूनच इतकं भारी वाटत होतं. मी सुद्धा शाळेत असताना हे सगळं असं थोडं थोडं करायचे, आता सगळं विसरल्यामुळं काही जमत नाही. आणि पण मस्त वाटत होतं हे बघताना सुद्धा, किती भारी करत होते आणि त्यांनी किती प्रॅक्टिस केली असेल हे सगळं प एकदम परफेक्ट करण्यासाठी ना, खरंच खूप मस्त करत होते. आणि त्यामुळे त्यांची बॉडी पण किती लवचिक झाली असेल.
क खरं इतकं डेअरिंग म्हणजे इतकं डेअरिंग करायला खरंच हे लागतं. ते त्यांनी करून दाखवलं बाई, खूप मस्त दाखवलं. आम्हाला तर आवडलं. आणि थोडं थोडं आमचा टायमिंगसुद्धा संपत आलेलं, त्यामुळे पटपट पटपट बघितलं. हे लास्टलाच असतं मोस्टली. खूप छान होतं. सगळा ग्रुप आम्ही एका ठिकाणी बसवलेला लाईनमध्ये आणि त्यांना हे शो दाखवत होतो. अर्धे मुलं ह्यांच्यासोबत गेलेले राईडमध्ये बसायला, अर्ध्या मुलांसोबत मी हे बघत होते. म्हणजे सगळे मुलं एकत्र असतात, कोण कुणाला चुकून कुठेही जात नाही. हे मुलांना तसे इन्स्ट्रक्शनसुद्धा दिलेले असतात शाळेतूनसुद्धा आणि आम्हीसुद्धा. आणि सगळ्या मुलांना आम्ही आमच्या अनिकेत टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या कॅप्स दिलेल्या असतात, जेणेकरून मुलं आम्हाला कुठेही जाऊ देत पण ओळखू यावे यासाठी, आणि तो कंपल्सरी त्यांना घालायचा असतो. त्यानंतर म्हणजे संध्याकाळ होत आलेली, टायमिंगसुद्धा संपत आलेलं आणि व्ह्यूसुद्धा खूप छान दिसत होता. मी एका ठिकाणी बसलेले, सगळे मुलं ते टेडी बिअर ते असतं ना, त्याला बॉल मारायचा किंवा रिंग घालायची, त्यामध्ये ते खेळत होते. इथं ते तसं होतं. मी सुद्धा ट्राय केलं माझं लक, पण <laughs> मला काही भेटलं नाही. शंभर रुपयाला दोन बॉल होते. त्यानंतर आम्ही हॉटेलला आलो संध्याकाळी आणि संध्याकाळी आम्ही मुलांसाठी ठेवलेलं डी जे नाईट, ज्यामध्ये मुलं खूप एन्जॉय करत होते. म्हणजे आठवीचे सातवी आठवीचे मुलं दुपारीच आलेले, त्यांना लोणावळा साईट सीन होतं ते करून ते आलेले, त्यामुळे ते इतके काही दमले नव्हते, त्यामुळे ते फुल एन्जॉय करत होते फुल. आणि दहावीचे मुलंसुद्धा एन्जॉय करत होते, पण ते थोडेसे दमलेले, त्यामुळे बघा तिथं असे रांगेत खुर्चीत मुलं दिसत आहेत तुम्हाला बसलेले. थोडं नाचायचे, थोडं बसायचे, थोडं नाचायचे, थोडं बसायचे, असं त्यांचं चालू होतं. त्यानंतर ते ह्या सगळ्यांना आम्ही जेवणसुद्धा म्हणजे हॉटेलकडून होतं, चायनीज होतं सगळं, फ्राईड राईस, मंचुरियन, नूडल्स, त्यानंतर सूप आणि त्याच्यानंतर आईस्क्रीम, असं छान असं जेवण होतं. मस्तपैकी सगळ्यांनी जेवण केलं. त्यानंतर त्या दिवशीच चिल्ड्रन्स डे होता, त्यामुळं सगळ्यांना केक आणलेला, मुलांना वेगळा केक, मुलींना वेगळा केक. सगळ्यांनी तो केक कट केला मस्त. आणि कधी केक कट केला आणि कधी संपला आम्हालाच कळलं नाही. खूप छान एन्जॉय केला मुलांनी. आणि त्या दिवशी चिल्ड्रन्स डे आहे हे आम्हाला लेट कळालं, नाही तर खूप छान ऑर्गनायझेशन केलं असतं हॉटेलवाल्यांना सांगून, पण लेट कळालं त्यामुळे फक्त केकवरतीच भागावं लागलं. आणि अवधूत झोपलेला इतक्या आवाजातसुद्धा, पण त्याला मी थोड्या वेळाने बाहेर घेऊन आले रिसेप्शनच्या इथं सोफ्यावरती घातलं, तो झोपला मस्तपैकी. आणि मी सुद्धा छान जरासं बसले, कारण खूप दमलेले सकाळपासून. पुढच्या दिवशीचा व्हिडिओसुद्धा लवकरच आपल्या चॅनलवरती येईल. आणि हा टूर तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि टूरविषयी तुम्हाला काही माहिती हवी असेल तर सुद्धा मला कमेंट नक्की करा, त्याविषयी मी वेगळा व्हिडिओ नक्कीच बनवेल. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.